मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्याची चर्चा करणार आहोत. त्याबरोबरच उद्याचं मार्केट कसं असेल तेही आपण बघणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अमेरिकी बाजारपेठेत भूकंप, इंटेलमध्ये 40 वर्षातील सर्वात मोठी घसरण, फेडरल रिझर्व्हची पुढची पावलं काय असणार? शुक्रवारी जागतिक बाजारात जोरदार विक्रीची नोंद झाली. नोकरीच्या आकडेवारीनंतर बाजार प्रचंड कोसळला. निकालानंतर इंटेलने जारी केलेल्या लक्ष्यानंतर या शेअरने 40 वर्षातील सर्वात मोठी घसरण नोंदवली आहे. जागतिक बाजारपेठेत भूकंप झाला असून आठवड्याच्या शेवटच्या ट्रेडिंग सत्रात म्हणजे शुक्रवारी जगभरातील बाजारामध्ये जोरदार विक्री दिसून आली. अमेरिकन बाजाराबद्दल बोलायचे झाले तर 30 प्रमुख कंपन्याचे निर्देशांक 610 अंकांनी म्हणजे सुमारे 1.5% घसरले. इंट्राडेमध्येही घसरण सुमारे 1000 अंकाची होती. IT कंपन्याचा निर्देशांक नॅसडॅक 2.4% किंवा 450 अंकांनी घसरला. चिपमेकर इंटेलच्या शेअरमध्ये 40 वर्षातील सर्वात मोठी घसरण नोंदवली. शेवटी 26%च्या तोट्याने बंद झाला. जपानचा निक्केही 5%पेक्षाही जास्त घसरला. त्याचा परिणाम सोमवारी भारतीय बाजारावर दिसू शकतो, म्हणजे उद्या आपला बाजार कदाचित मायनस होण्याची शक्यता आहे. इंटेलमध्ये 40 वर्षातील सर्वात मोठी घसरण. अमेझॉनचे शेअरही जवळपास 9% घसरले. वास्तविक निकाल जाहीर केल्यानंतर इंटेलने कमकुवत मार्गदर्शन लक्ष्य जारी केले आहे. ते म्हणाले की 15% कर्मचारी कमी होतील, म्हणजे अमेझॉनचे 15% कर्मचारी जे की जवळपास 15,000 होतात, कर्मचाऱ्याची कपात करेल. यामुळे शेअर 30% घसरला. तिमाही निकाल जाहीर करताना अमेझॉनने सांगितले की ऑनलाईन विक्रीतही घट झाली आहे, त्यामुळे एकूण बाजाराची स्थिती ही चांगली नाही. अमेरिकन अर्थव्यवस्था मंदीच्या दिशेने जात आहे का? प्रत्यक्षात जुलै महिन्यातील नोकरीच्या आकडेवारीत बेरोजगाराची संख्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे. यानंतर अमेरिकन अर्थव्यवस्थेवर मंदीचे वर्चस्व असल्याचे मानले जात आहे. जुलै महिन्यात बेरोजगारीचा दर 4.3% वाढला, जो ऑक्टोबर 2021 नंतरचा उच्चांक आहे. यानंतर सर्वत्र विक्रीचा सूर उमटला. US bond उत्पन्न 4%च्या खाली आले आहे, जे डिसेंबर 2023 नंतरचे सर्वात कमी स्तर आहे. व्याज कपातीबद्दल फेडरल रिझर्व्ह काय करेल, पुढे व्याजदर कपात कशी करणार आहे त्याचं इथं सांगितलेलं आहे. नोकऱ्याच्या कमकुवत आकडेवारीनंतर आता US federal reserve लवकरच व्याजदरात कपात करेल अशी शक्यता बळावली आहे. JP Morgan म्हणाले की 2024मध्ये फेडरल रिझर्व्ह व्याजदरात 50-50 बेस पॉईंटने दोनदा कपात करेल, जे सप्टेंबर आणि नोव्हेंबर महिन्यात होईल. सिटीने सांगितले की फेडरल रिझर्व्ह येत्या काळात 1.25% दर कमी करेल. सप्टेंबर आणि नोव्हेंबरमध्ये 0.50 व 0.50 टक्क्याची कपात होईल आणि डिसेंबरमध्ये 0.25 टक्क्याची कपात शक्य आहे. गोल्डमॅन सॅक्सने म्हटले आहे की फेडरल रिझर्व्ह 2024मध्ये 0.75 टक्क्यांनी दर कमी करू शकते. तर हे झाले अंदाज, परंतु उद्या मार्केट हे कदाचित मायनस होऊ शकतंय. तर संधी शोधा, घाबरू नका. अशा पडझडी ह्या मार्केटमध्ये येणारच आहेत. पडझडीला घाबरून आपण जर विकून बाहेर पडलो तर आपण बाजारात टिकू शकणार नाहीत, बाजारातून चांगला पैसा मिळवू शकणार नाहीत. काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी चर्चा केली होती की जसे जीवनामध्ये सुख दुःख येणार आहेत तसेच आपल्याला बाजारातही बाजार वरही जाणार आहे तसाच तो पडणार आहे, आपली अपेक्षा असो किंवा नसो. त्यामुळं आपण संधी शोधल्या पाहिजेत. आपण बाजाराकडे दोन दृष्टीने बघू शकतो की आपण जी कंपनी घेतलेली आहे ती कंपनी वर तर गेली होती, चांगलं प्रॉफिट झालं होतं, पुन्हा 1-2 वर्षानंतर ती जर खाली आले तर आपण म्हणतो ही कंपनी काही चांगली नाही आणि ह्याच्यामध्ये काही पैसे गुंतवून आपले वेळही वाया गेला आणि पैसेही वाया जात आहे, म्हणून ती आपण इथं सेल करतो. परंतु ह्याच्याकडे दोन दृष्टीनं बघता येत आहे की बाजार आपल्याला पुन्हा संधी देत आहे, ही एक दृष्टिकोन आहे. ही कंपनी चालत नाही हा एक दृष्टिकोन आहे आणि दुसरा असा दृष्टिकोन आहे की बाजार आपल्याला पुन्हा गुंतवणुकीची संधी देत आहे की तुम्ही इथं 1000 रुपये गुंतवले ते अजून 1000 गुंतवा म्हणजे तुम्हाला चांगला पैसा मिळेल. ते कालच्या एका आपण व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, एका गृहिणीचा आपण पोर्टफोलिओ पाहिला. 2 वर्षापासून कंपनी वर गेली होती पण पुन्हा 2 वर्षानंतर खाली आली आणि तिनं सेल केलं नाही म्हणून तिचा चांगला पैसा आपल्याला बनलेला पाहायला मिळते. तर अशा दोन दृष्टिकोनानं आपण बाजाराकडे बघू शकतो. एकतर बाजार पडलाय, बाजारातून पैसे मिळत नाहीत, सट्टा आहे, जुगार आहे असं म्हणू शकतो, किंवा दुसरं आपल्याला बाजार संधी देत आहे की आपण पैसे कमवू शकतो. तर ह्या दोन दृष्टिकोनातून आपण बघू शकतो. पडला बाजार तरीही आपल्या पोर्टफोलिओमध्ये काही स्टॉक चांगले असतील आणि ते खाली मिळत असतील तर आपण त्याच्यामध्ये अजून गुंतवणूक करू शकतो, किंवा जे भंगार स्टॉक असतील ते काढून टाकायचे आणि चांगल्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याची संधी म्हणजे आपला पोर्टफोलिओ रिबॅलन्स करण्याची संधी आपल्याला कदाचित उद्या मिळू शकते. त्या संधीचा फायदा आपण घेऊ शकतो. बऱ्याच स्टॉकचे ऑर्डर खाली टाकून ठेवा की तिथपर्यंत जर शेअर आला तर आपल्याला तो मिळून जाईल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण 3 कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे एंजल वन. 2245वर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 20,000 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे अजून मोठी होण्यासाठी भरपूर वाव ह्या कंपनीला आहे. स्टॉकचा PE 16.9 म्हणजे PE पण खूप कमी आहे. ROC 38.7 आणि ROE 43.3 हे दोन्हीही खूप चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 28.8ची आणि 35.6ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे EPS किती छान वाढलेले आहेत बघा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की या दोन कंपन्या आपण तीन कंपन्या आपण पाहिल्या होत्या. कमेंटमध्ये विचारल्या होत्या की या तीन कंपन्या कशा आहेत, त्याच्यामध्ये सेल पण होती स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया.
त्याचे EPS कसे होते आणि हिचे EPS बघा कसे आहेत. तर कंटिन्यू ह्या कंपनीचे EPS हे वाढत असलेले बघू शकतो आपण. म्हणजे ही कंपनी कंटिन्यू प्रॉफिट जनरेट करत आहे. तरीही आपल्याला मीडियन पी जो आहे 20.6चा त्याच्या खाली मिळत आहे. म्हणजे गुंतवणुकीची एक चांगली संधी आपल्याला ह्या कंपनीमध्ये ही कंपनी देत आहे. इथं बघू शकता, सेल्स जर पाहिले तर मार्च 2015पासूनचे 450 करोडचे सेल्स आहेत, ते आता 4870 करोडपर्यंत आलेत. म्हणजे 10 पटपेक्षा सेल्स हे जास्त झालेत. 47 करोडचं प्रॉफिट 1197, म्हणजे जवळपास 1200 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणूनच सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ज्याची अशी चांगली आहे ती कंपनी इथं निश्चित पैसा बनवून देते. त्यामुळं अशाच कंपनीत पैसा लावला आणि आपण टिकून राहिलो, काही वेळ थांबलो, बाजाराला वेळ दिला तर बाजार आपल्याला पैसा देतो. 10 वर्षामध्ये इथं आपल्याला चांगले CAGR मिळतील, 5 वर्षामध्ये इथंही CAGR मिळतील आणि इथंही मिळतील. कारण प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षाची 70% आहे तर 70%पेक्षा जास्त CAGR, 3 वर्षाचा 55 आहे तर 55%पेक्षा जास्त CAGR आपल्याला 3 वर्षामध्ये मिळू शकतात भविष्यात, जर आपण ह्या कंपनीत टिकून राहिलो तर, असे आकडे दाखवत आहेत. रिझर्व्ह बघू शकता, हे रिझर्व्ह आहे 2955 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 2541 करोडचं कर्ज बघू शकतो. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 42%चं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे चांगलं डिस्काउंट या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच्यानंतर अजून दुसरी गोष्ट जर पाहिली तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत आहे. 2244वर कंपनी ट्रेड करत आहे आणि हा रेजिस्टन्स होता, तिथंच सपोर्ट कंपनीने घेऊन कंपनी 2244वर आलेली आहे. इथून कदाचित आता कंपनी वर जाऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे KP energy limited. 401 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त 2676 करोड आहे. म्हणजे आपण पेनी स्टॉक आहे असं म्हणू शकतो. स्टॉकचा PE जर पाहिला तर 45.9 आहे, ROC 41 आणि ROE 37 हे दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 5ची आहे, 36ची प्रॉफिट ग्रोथ आणि 45ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS ह्या कंपनीचे बघा चांगले वाढलेले आहेत. इथून पाहिलं तर EPS हे चांगले वाढलेले आहेत आणि मीडियन पी जो आहे 16.1, त्याच्या थोडी वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचे जर सेल्स जर पाहिले आपण तर मार्च 2015पासूनचे सेल्स आहेत, 27 करोडचे सेल्स आहेत. मार्च 2015ला ते 473 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्स चांगले वाढलेले आहेत. नेट प्रॉफिट 3 करोडचं हे 58 करोडपर्यंत आलेत. म्हणजे नेट प्रॉफिटही कंपनीनं चांगलं वाढवलेलं आहे.
ती आपल्याला इथं दिसत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही एकदम चांगली आहे. इथं बघू शकता, 3 वर्षाची तर ट्रिपल डिजिट आहे आणि इथं गुंतवणूकदारालाही ह्या कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे. 5 वर्षात 70%, 3 वर्षात 204 आणि 1 वर्षात 223 टक्क्यांनी. एनर्जी क्षेत्रात काम करत असलेली कंपनी असल्यामुळं प्रॉफिटपेक्षा निश्चितच इथं CAGR चांगले बनवलेले पाहायला मिळतात. पण पुढच्या मोदीच्या 5 वर्षाचा आपण फायदा घेऊ शकतो आणि ह्या कंपनीला अजूनही काम मिळेल आणि चांगला पैसा बनवून देऊ शकते ही कंपनी. रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह जर बघितलं तर 152 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 87 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. चार्ट जर पाहिला तर कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. 400चा सपोर्ट आहे, 400वरच कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि वारंवार हा सपोर्ट घेऊन कंपनी वर जात असलेली आपण बघू शकतो. पुढची कंपनी आहे शीश इंडस्ट्रीज. 129 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर तिच्याहीपेक्षा कमी, फक्त 458 करोडचा आहे. ही पण मायक्रो कॅप पेनी स्टॉक म्हणायला हरकत नाही. पी जर पाहिला तर 45.2, ROC 21.3, ROE 18.2, face value 10ची आहे, 73.3ची प्रॉफिट ग्रोथ आणि 65ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS पहा, EPS चांगले वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. इथून पाहिलं तर EPS वाढले आहेत. इथं 3-4 क्वार्टर EPS थोडेसे कमी झाले, पण आता चांगले पुन्हा वाढलेले आहेत. मिडियन पी जवळ कंपनी आलेली आहे, आपण बघू शकतो. मिडियन पी जो आहे तो 44.8चा मिडियन पी पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल जर पाहिले तर मार्च 2014ला 0 करोडचे सेल्स आपल्याला पाहायला मिळतात, 15ला 1 करोड झाले आणि आता जर पाहिलं तर 94 करोडचे सेल्स झालेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जे की 17पर्यंत 0 होतं, 18ला 1 करोड झालं आणि तिथून बघू शकता 1 करोड, 1 करोड, 1 करोड, 4 वर्ष 1 करोड होतं, नंतर 2 करोड झालं, प्रॉफिट डबल झालं, नंतर 6 करोड झालं, प्रॉफिट तिप्पट झालेलं आहे, नंतर 8 करोड आणि 10 करोड, म्हणजे 1 करोडचं प्रॉफिट हे 10 करोडपर्यंत आलं आहे, तर प्रॉफिट 10 पट झालेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणून इथं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला चांगली पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 83 टक्क्याची आहे, 5 वर्षाची 57%, 3 वर्षाची 85% आणि इथंही गुंतवणूकदाराला 5 वर्षामध्ये 88चा CAGR बनवून दिलेला आहे. 3 वर्षात 90चा CAGR आणि चालू वर्षामध्ये -7, म्हणजे आपल्या ह्या चालू वर्षामध्ये ही कंपनी चालली नाही, त्याचा फायदा आपण घेऊ शकतो. रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह जर पाहिलं तर 24 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 13 करोडचं कर्ज आहे. कंपनी छोटी आहे, छोटा पैसा जरी लावला तर चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 125 120च्या आसपास हा सपोर्ट आहे. 128वर कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो आणि 2022 पासून हा सपोर्ट घेत कंपनी वर वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या सपोर्टचा ती रिस्पेक्ट करून इथून कंपनी वर जाण्याची शक्यता ही जास्त आहे.
मित्रांनो, ह्या तिन्ही कंपन्याचा अभ्यास करून तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण अभ्यास म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.